नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
राग तर एवढा आहे की सांगता येत नाही. चार तीन चार वर्षाच्या मुली तुम्ही सोडत नाहीये, पस्तीस पंचेचाळीस वर्षाच्या बायका तुम्ही सोडत नाहीये, आम्ही कुणाकडे बघायचं?
चाललंय काय या महायुती सरकारमध्ये? चाललंय काय? फाशी द्या, फाशी द्या, निषेध असो, निषेध असो.
राज्यात लहान मुली, युवती, महिलांवरती सुरू असलेल्या अन्याय अत्याचाराच्या वाढत्या घटनेच्या निषेधार्थ नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं नेरूळ येथे अन्याय अत्याचार विरोधातील दहीहंडी लावण्यात आली होती. नवी मुंबई काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते रवींद्र सावंत आणि नवी मुंबई जिल्हा काँग्रेस सचिव विद्या भांडेकर यांच्या आयोजनातून लावण्यात आलेली ही अन्याय अत्याचार विरोधातील दहीहंडी युवती आणि महिलांनी फोडून सरकार विरोधात आपला रोष व्यक्त करत नराधमांना फाशी द्या अशी मागणी यावेळी केली आहे.
आज आम्ही सर्व महिलांनी मिळून इथे जी दहीहंडी केलेली आहे त्या दहीहंडीच्या स्वरूपात तरी सरकारला जाग यावी आणि जे अन्याय अत्याचार हे महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत महिलांवरती ते कुठेतरी थांबले पाहिजे या हिशोबाने आणि या अनुषंगाने आम्ही ही दहीहंडी सर्व महिलांनी मिळून केलेली आहे. तर आम्हाला सरकारला एकच मागणं आहे की कुठलीही महिला असू दे, ती लहान मुलगी सुद्धा तुम्ही बघत नाही आहात, त्या नराधम जरी भेटलेला आहे तरी त्याला फाशीची शिक्षा अजून दिलेली नाहीये, तर ह्या अशा नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. या अनुषंगाने आज आम्ही सर्व महिलांनी मिळून ही दहीहंडी फोडलेली आहे.
राग तर एवढा आहे की सांगता येत नाही. चार तीन चार वर्षाच्या मुली तुम्ही सोडत नाहीये, पस्तीस पंचेचाळीस वर्षाच्या बायका तुम्ही सोडत नाहीये, आम्ही कुणाकडे बघायचं? या सरकारने आम्हाला काहीतरी प्रोटेक्शन दिलं पाहिजे ना. लाडकी बहीण योजना तुम्ही दीड हजार रुपये देताय, त्याच्या बदले आम्हाला रक्षा करण्याचं असं काहीतरी द्या की आम्हाला वाटलं पाहिजे की सरकार म्हणून आमचं काहीतरी सोबत आहे म्हणून.
आज दहीहंडी फोडण्याचं कारण एकच आहे की जे लहान मुलींवर अत्याचार होत आहेत की हे यानंतर होणार नाही याची सरकारने दक्षता घ्यावी, त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे.
नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि यांना फाशी दिलीच पाहिजे. आतापर्यंत ठेवलं नाही पाहिजे, यांना फाशी दिली पाहिजे. लवकरात लवकर त्याला फाशी द्यावी एवढीच इच्छा आहे आमची.
आज आपण पाहता की आमच्या या विभागातील महिला, लहान मुलं सगळ्यांनी एकत्र येऊन मला सांगितलं की आपण या महिलांवरती अत्याचार जे होतात याची आपण हंडी आपण फोडूया. मग या सगळ्या महिलांनी आज ही तयारी केली. आपण पाहता की महिला अत्याचारचे पोस्टर वगैरे लावलेत हंडीला आणि ह्या ह्या महिला आता किंवा लहान मुली लहान मुली तिसरीला म्हणजे तीन वर्षाच्या मुली पण सुरक्षित नाहीत अशी त्यांची भावना झाली. आपला सुजलाम सुफलाम देश असणारा या मोदी सरकारच्या काळात, महायुती सरकारच्या काळात या लहान मुली सुरक्षित नाही म्हणतात. लहान मुलगी शाळेत जाऊ का नाही म्हणते, आई मी शाळेत जाऊ का नको, आज माझं काय होईल, आज आज यांचं काय झालं, इतर मुलींचं काय होतंय. आज बदलापूरची आपण घटना बघता, हरियाणाची घटना बघता, एका साठ वर्षाच्या महा, महा त्या पुरुषाने बी बसमध्ये त्या सोळा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. म्हणजे महिला सुरक्षित नाही आहेत, पोलीस यंत्रणा पूर्ण कमकुवत झालेली आहे, पूर्ण म्हणजे भावलं बनवलं या महायुती सरकारने पोलिसांना, म्हणजे पोलीस पण हतबल झालेत. म्हणजे आपण आपण बघितलं बघितलं की बदलापूरच्या या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये त्या संस्थेवर गुन्हा दाखल नाही झाला, बारा तास ला, लागले गुन्हा नोंदवण्यासाठी. म्हणजे एवढी वेळ येते, म्हणजे सरकारच्या सरकार यांना पाठीशी घालतंय. मग आपण कशाला म्हणतोय बेटी बचाव बेटी पढाव, हे काय हा नाराज आहे. आज जर मुली जर सुरक्षित नसतील, माता भगिनी सुरक्षित नाही, आपण करायचं काय? म्हणून आम्ही हे निषेध म्हणून आज या सर्व महिलांनी आज हंडी फोडलेली आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.